रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
असे राष्ट्रवादी काँग्रेसचे तरुण तडफदार नेते, माजी आमदार सन्माननीय अनिकेत भाई तटकरे यांचं स्वागत आणि सन्मान व्यासपीठावर होईल. विनंती असेल साई क्रीडा मंडळाचे अध्यक्ष सन्माननीय छोटम सेठ आणि उपाध्यक्ष अशोक आमदार साहेब यांचं मनोगत आपण ऐकलं. निश्चितच अलिबागच्या जनतेला आमदार साहेब आपण आणि आमचे छोटम शेठ एकत्र येऊन
छोटमचं अतिशय जवळचं नातेसंबंध असं म्हणलं ते चालेल. आणि छोटमला मदतीचं हात देण्याचं काम महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून, निधीच्या माध्यमातून ते करतायत. मी त्यांच्या भाषणात दोन शब्द देखील ऐकले की ग्राउंडकडे येणारा रस्ता किंवा अन्य कुठे ते दोन रस्ते ते कॉन्क्रीट करून देणार. कारण छोटमनी मागच्या पाच वर्षामध्ये बऱ्यापैकी निधी शासनाचा या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न केला. खरं तर मी आज क्वालिफाय पण झालेला आहे, त्यामुळे पुढल्या खेळामध्ये मी निश्चित आहे. पत्रकार लक्षात ठेवा, म्हणजे आठमध्ये मी येईन आहे, पुढे काय होईल मला माहित नाही, पण माझ्या एम डी आर एस संघ सोडून सात ना माझ्याकडनं शुभेच्छा आहे. कारण खेळावृत्तीतला मी एक कार्यकर्ता आहे आणि मग कुठे खेळ असला की त्या ठिकाणी छोटं असेल, मी असेल, आम्ही नेहमीच त्या ठिकाणी असतो. मी मागच्या पहिल्या पर्वाला सांगितलं होतं की मी बैलगाडी प्रेमी आहे किंवा मी बैलगाडी मालक आहे, चालक देखील आहे आणि फायनलिस्ट आहे. छोटंला सांगितलं आपण दोघांनी जर गाडीवर बसलो तर फायनल आपलीच आहे, पण मध्येच माझ्या गाडीत उतरत. रवी आणि महेश कदाचित मला माहित नाही काय सांगतात ते, किंवा आमचा हरे आहे, सगळे त्याचे मित्र परिवार आहेत, पण येणारा काळ निश्चित चांगला असं मी सांगेन. चूक सुधारणं आपलं काम आहे. माझ्यातून अनेक चुका झाल्यानंतर इथवरचा प्रवास मी गाठलेला आहे. छोटा लोक काय बोलतात पेक्षा आपलं मन काय बोलतंय हे अतिशय महत्वाचं आहे. आपण लोकांची प्रामाणिकपणे सेवा करण्याचा प्रयत्न करतो, दीनदुबळ्यांना मदत करतो आणि म्हणून तर तेहतीस हजार मदत तुझ्यासारख्या मिळाली. मी पहिला जेव्हा लढलो तेव्हा मला सहासष्ट हजार मदत मिळाली, पण माझ्याकडे धनुष्य होता, तो अपक्ष उभा राहिला आणि पन्नास टक्के मदत तुला मिळाली. तर मला सहासष्ट मिळालं, तेहतीस हजार मिळाले.
मी असं सांगणार नाही पुढील निवडणूक लढ म्हणा, कारण पत्रकार सगळे बघतायत, पण येणाऱ्या काळामध्ये निश्चित मला असं वाटतं कुठे ना कुठे छोटम शेठला संधी देखील नक्की राजकीय दृष्ट्या मिळेल, कारण लोकांमधला कार्यकर्ता असल्यामुळे लोकांनी त्याला पसंती दिली आहे. आणि मग येणाऱ्या स्वायत्त निवडणुका असतील, या निवडणुकीमध्ये मागे देखील त्यांनी पदभार सांभाळला आहे, समाज कल्याण सभापती राहिले आहेत. दुर्लक्षित समाजाला मूळ प्रवाहात आणण्यासाठी त्यांनी प्रामाणिकपणे काम केलं, आपण बघितलंय. एकदा नाही तर दोनदा त्यांनी बघितलं केलं प्रयत्न प्रयत्न आहे तो. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये निश्चित छोटम शेठ आपल्या प्रयत्नाला यश येईल असं मला निश्चित वाटतं. प्रयत्न सोडू नका असं माझं प्रामाणिक मत आहे, कारण मी देखील हारल्यानंतर उठून उभा राहिलो आणि नंतर लोकांनी स्वीकारले. त्यामुळे प्रयत्न केल्याशिवाय लोक आपल्याला स्वीकारत नाही आहे. पण दोघांचे विचार बऱ्यापैकी सारखे निश्चित आहेत. कदाचित त्यावेळेला ती घटना घडली नसती तर येणारा त्याला कमिटमेंट देखील असते असं मला वाटतं. पण रवी आणि चौधरी यांनी काय बरोबर सांगितलं बरोबर त्यांना त्यांना सबोरी दिला असतं तर बरं झालं असतं. तो ताई पण मला आमच्या दोन्ही सोडून गेला मला हरकत नाही आहे. राजकारणामध्ये स्थित्यंतर हा शब्द अतिशय महत्वाचा आहे. तर आपण नवीन नवीन प्रयोग जसे क्रिकेटमध्ये करतो, राजकारणामध्ये करावे लागतात आणि त्या अनुषंगाने केल्याचा प्रयोग असावा. पण आज ज्यांनी मत दिलंय त्यांचा तर आमदार आहेच, पण ज्यांनी मत दिलं नाही आहे त्यांचा देखील मी आमदार आहे आणि त्यांचे देखील प्रामाणिक सेवा करण्याचा शब्द आज छोटमच्या मंचावर निश्चित होतो. अनेक वेळा लोकांना असं वाटतं की छोटम आणि माझ्यामध्ये कदाचित द्वंद्व युद्ध असावं, पण अजिबात नाही. आम्ही सफर भरत असतो, मुंबईला भेटतो तर आम्ही जेवतो एकत्र, एकदा आग्रह करून छोटम जेवू, ही मैत्री आहे. कारण त्याचा देखील प्रवास माझ्यासारखा सुरू झाला आहे आणि जनमानसाने त्याला स्वीकारलं, त्याचा सगळ्यात जास्त आनंद आहे. आता राजकारणामध्ये अनेक वेळा वादविवाद असतात, कधी कोणाला हक्क मिळतो, अधिकार मिळतो, कधी मिळत नाही आहे. त्याच्यावर त्याच्यावर आम्ही भाषण निश्चित करतो, पण एका मंचावर आल्यावरती सगळं विसरून आम्ही पुढच्या गतीला जातो असं माझं एक निश्चित निश्चित आहे. जनतेने मला दुसऱ्यांदा आपल्याला संधी दिली, सेवा करण्याची संधी दिली. स्वतः मी आज पहिल्यांदाच सांगितलं की राजकीय क्षेत्रात बोलू नका, मी काय जास्त बोलणार नाही आहे, कारण छोटम पण माणसाचा माणूस निश्चित आहे, मन देखील त्याचं निश्चित मोठं आहे आणि म्हणून झालेल्या चुका सुधारून पुनश्च सुखा प्रवास होईल असा मला आशा निश्चित आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांचं असंच प्रेम कायमस्वरूपी छोटं राहू दे. अतिशय उल्लेखनीय किंवा अतिशय सुंदररित्या ही रजनी क्रिकेट सतत चार वर्ष बरोबर साधी गोष्ट नाही आहे. आणि मगाशी कुठेतरी सांगितलं की छोटं मासेपर्यंत या स्पर्धा चालू राहतील, कारण अतिशय सुंदररित्या या ठिकाणी मैदानची निर्मिती केली, स्टेज देखील अतिशय सुंदर आहे, नियोजन आयोजन त्याची टीम चांगली छान आहे. आणि साई महिला मंडळ असेल की साई मंडळ असेल, हे सगळे पदाधिकारी अतिशय मेहनतीने त्याच्या पाठीमागे असतात. म्हणजे राजकीय दृष्ट्या असेल, सामाजिक दृष्ट्या असेल, सगळ्या बाबतीमध्ये त्याच्याबरोबर राहतात, खांद्याला खांद्यावर काम करतात, मध्ये हात देतात. आणि मग येणाऱ्या काळामध्ये अशा पद्धतीचे अनेक कार्य त्याच्या हातून घडो अशी सदिच्छा व्यक्त निश्चित करतो. मला बोलून माझ्या हस्ते उद्घाटन करून घेतल्याबद्दल आणि सन्मान दिल्याबद्दल छोटम सहित सर्व मंडळाचे सन्माननीय सदस्य, अध्यक्ष यांचे मनोपूर्वक आभार निश्चित व्यक्त करतो. अनिकेत या ठिकाणी आले, मला वाटतं अनिकेतच्या हस्ते आमदार म्हणजे असते त्या ठिकाणी उद्घाटन असावं असं मला वाटतं, पण मी लवकर येऊन केलं. खरं तर अधिक काय बोलायचं होतं, पण आता मंच भरलाय, पुन्हा अधिक काय बोलणार नाहीये. पण छोटंचं काम खऱ्या अर्थाने दिशादर्शक असं मी निश्चित सांगेन. आणि जे काय घडलं बिघडलं आपल्या परिभाषेतलं ते सगळं विसरून पुन्हा नव्याने सुरुवात करून खऱ्या अर्थाने जनमानसात यावं, जनता आपली वाट बघते असं मी या ठिकाणी निश्चित सांगेन. अशाच पद्धतीच्या छोट्या मोठ्या कार्यक्रमाला मला बोलवत जा. आमदार म्हणतो माझा अधिकार निश्चित आहे आणि आपली मैत्री अबाधित आहे. तेव्हा कोणाला काय वाटतंय त्याच्यापेक्षा आपल्या दोघांना काय वाटतंय हे अतिशय महत्वाचं आहे. आणि म्हणून अतिशय सुंदररित्या चौथ्या पर्वाचं नियोजन केल्याबद्दल छोटम शेठ पुनश्च एकदा तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो. मंचावरील सर्व मान्यवर यांना आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.